ताई, आता गौरी गणपती आले तर काय नवीन कलेक्शन घेऊन आली आहेस?
हो, आहे ना. गौराईसाठी आपल्याकडे पारंपरिक कोल्हापुरी साज, चंद्रहार, ठुशी हे सगळं कलेक्शन अवेलेबल आहे. प्लस आपल्याकडे साऊथ इंडियन कलेक्शनसुद्धा अवेलेबल आहे. ते सुद्धा मी तुम्हाला एक एक करून दाखवते. चला, आपण कलेक्शन बघूया. आपल्याकडे कलेक्शनमध्ये चंद्रहार, हसली, वाघलक्ष्मी आणि तन्मणीचे बरेच प्रकार बघायला मिळते.
आज आपण भेट देत आहोत लावण्य ज्वेलरी या खास ब्रँडला, जे लोकेटेड आहे भांडूप वेस्टमध्ये. इथे तुम्हाला मिळणार आहे पारंपरिक ठुशी, चंद्रहार, कोल्हापुरी साज, लक्ष्मी हार, मँगो हार, त्याचबरोबर नेकलेस, स्टायलिश चोकर्स आणि खास साऊथ इंडियन नेकलेसचे सुंदर रेंज. मोत्याचे दागिने असो किंवा ठुशांचे वेगवेगळे प्रकार, प्रत्येक दागिन्यात आहे एक वेगळं वैभव. आणखी खास म्हणजे विक्टोरियन मंगळसूत्र, हँडमेड नथ, मोती बँगल, साऊथ इंडियन कडा आणि शाही तोड्यांचं अफलातून कलेक्शन. लावण्य ज्वेलरी, पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड आणि प्रत्येक दागिन्यात एक नवा लावण्याचा ठसा.
तुम्ही आपलं सर्व कलेक्शन आता बघितलंच आहे. जर यापैकी कुठलंही कलेक्शन जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही आपल्या स्टुडिओला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईनही खरेदी करू शकता. आपले सर्व डिटेल्स इन डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत.